ही एका रुक्मिणी मातेची कथा नाहीये, समाजातल्या कितीतरी स्त्रियांची कथा आहे की गर्दीत राहूनही त्या त्या घरात, त्या व्यवस्थेमध्ये त्या एकट्या असतात. आजूबाजूला माणसांचा गोतावळा दिसतो खरा, पण त्यांचं एकटेपण मात्र आतल्या आत त्यांना खात असतं. त्यांना अपेक्षा असते प्रेमाच्या एका संवादाची, त्यांना अपेक्षा असते कुणीतरी तोंड भरून केलेल्या कौतुकाची. माणसं गेली ना मग त्यांची किंमत कळायला लागते. चार दिवस बाई माहेरी निघून जाऊ दे बरं, घरात आलं तर कळतं घरात बाई माणूस दिसत नाहीये दोन चार दिवसापासून, इतका सगळा पसारा झालेला असतो. स्त्री ज्या दिवशी जाते त्या दिवशी तिची किंमत कळते. आणि म्हणून गेल्यानंतर तिचं कौतुक करण्यापेक्षा जोपर्यंत ती आपल्या आयुष्यात आहे तोपर्यंत तिचं कौतुक करा. कुणी लिहिलंय मला माहित नाही, पण एका महिलेनं तिच्या भावना व्यक्त केल्यात. ती म्हणे की आता माझा शेवटचा श्वास आहे, श्वास थांबला, एरवी मी रडत राहिले, आता लोक माझ्यासाठी रडत होती. एरवी कधी थोडीशी पावडर लाली लावली तर घरातली माणसं म्हणत होती हिला सारखा नट्टाफट्टा लागतो, पण आज माझा श्वास थांबला आणि लोक मला नटवत होती. आता थोडीच मी आरशात बघणार आहे की कशी दिसते. एरवी पाच मिनिट जर मी उशिरा उठले तर घरातली लोक घर डोक्यावर घेत होते, ही काय वेळ आहे का उठायची? अहो काल रात्री जरा उशीर झाला झोपायला, नाही कुणी समजून घेतलं. आता मी कायमची झोपली होते आणि आता घरातली माणसं म्हणत होती बाई उशिरा का होईना उठ ना ग. आता थोडीच उठणार होते मी, आता तर श्वास थांबला. श्वास थांबल्यानंतर नाही जगता येत, श्वास थांबल्यानंतर आपण केलेलं कौतुक नाही त्या कानांपर्यंत पोहोचत. आपण गेलेल्या शरीराला मांडी देतो, त्या शरीराला अग्नीचा दाह कळत नाही, तुम्ही दिलेल्या मांडीचा स्पर्श कळेल? आपण गेल्यानंतर वारा घालतो, त्या वाऱ्याची झुळूक त्या शरीरापर्यंत पोहोचते? नाही पोहोचत. जोपर्यंत माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना जपा. कधीतरी म्हणा की तुझ्यामुळे हे सगळं सुरू आहे, तिला हुरूप येतो जगण्यामध्ये. एका कवीनं लिहिलंय, मी पांडुरंगाच्या पायावरती डोकं ठेवलं आणि वरती बघितलं तर विठू दिसलाच नाही. पुन्हा एकदा पायावरती डोकं ठेवलं, वर बघितलं पण विठू काही दिसेना. विटेवरती डोकं ठेवूनही विठू दिसेना. म्हटलं चला रुक्मिणी आईसाहेबांच्या पाया पडू. रुक्मिणी आईसाहेबांच्या पायावरती डोकं ठेवलं, वर बघितलं आणि आईसाहेबांना म्हटलं, आईसाहेब आता पांडुरंगाच्या पाया पडायला गेलो होतो, पण विठू काय विटेवर दिसला नाही. रुक्मिणी आईसाहेब म्हटले, अहो असेल की तिथेच, नीट बघा. अहो दोनदा पाहिलं हो, पण विठू विटेवर नाही. तेव्हा रुक्मिणी आईसाहेब म्हणाल्या, काय सांगू, नाकासमोर बघण्यात अख्खं आयुष्य गेलं, कधी मान वळून बघितलंच नाही हो. कुठे जातो, कधी येतो, कुठे असतो, काही काही पत्ता नाही. मानही आता दगडाची झाली, नाही वळत आता. आषाढी कार्तिकेला कितीतरी जण येतात. आज तुम्ही सांगितलं, आजपर्यंत कधी कुणी म्हटलंच नाही हो शेजारी विठू नाही म्हणून. आज तुम्ही म्हटलात आणि अठ्ठावीस युगांचं एकटेपण अचानक अंगावर धावून आलं. ही एका रुक्मिणी मातेची कथा नाहीये, समाजातल्या कितीतरी स्त्रियांची कथा आहे की गर्दीत राहूनही त्या त्या घरात, त्या व्यवस्थेमध्ये त्या एकट्या असतात. आजूबाजूला माणसांचा गोतावळा दिसतो खरा, पण त्यांचं एकटेपण मात्र आतल्या आत त्यांना खात असतं. त्यांना अपेक्षा असते प्रेमाच्या एका संवादाची, त्यांना अपेक्षा असते कुणीतरी तोंड भरून केलेल्या कौतुकाची. जेव्हा ती आयुष्यातून निघून जाते ना, मग तिच्या अस्तित्वाची जाणीव व्हायला लागते. ती आपल्या आयुष्यात नाही याची जाणीव कधी होते? ती जेव्हा नसते तेव्हा. आणि मग संसार करणं कठीण होऊन जातं.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी माई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई.
सीता जगाचा बाप असणारा राम, त्या रामाची पत्नी आहे सीता. चौदा वर्ष तिच्या आयुष्यामध्ये वनवास आला. सीतामाईला चौदा वर्ष वनात राहावं लागलं. पण एक बाजू मात्र अशी होती की वनवासात राहूनही ती आपल्या पतीच्या सोबत होती. पण रामायणामध्ये एक पात्र मात्र दुर्लक्षित राहिलं, जिच्यावर फारसं कुणी बोललं नाही आणि तिचं दुःख कुणी समजून घ्यायचाही प्रयत्न केला नाही. आणि ते पात्र म्हणजे उर्मिला. लक्ष्मणाची पत्नी आहे उर्मिला. प्रभू रामचंद्राला सांगितलं की आता वनवासाला जायचंय. प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले आणि त्यांच्यासोबत बंधू लक्ष्मणही वनवासाला निघाले. उर्मिला ही सुंदर चित्रकार होती, ती सुंदर चित्र काढायची. उद्या राम गादीवर बसणार आहे, राम अयोध्येचा राजा होणार आहे, आणि ते आनंदात होती उर्मिला. आणि उर्मिलेनं काय चित्र रेखाटलं होतं? राम गादीवरती बसलेत, सीतामाई त्यांच्या शेजारी बसलेली आहे, त्यांच्या पाठीमागे बंधू लक्ष्मण उभा आहे, त्यांच्या शेजारी स्वतः उर्मिला उभी आहे. आणि असं सुंदर चित्र ती रेखाटत होती. आणि इकडे मात्र राजा दशरथ यांनी आपल्या मुलाला सांगितलं, उद्या अयोध्येचा राजा नाही, भरताला गादी आणि रामाला वनवास, तुला वनवासाला निघून जायचं.
इकडं उर्मिलेला या निर्णयाची काहीही कल्पना नाही. राम तिकडं वनवासाला जाण्याच्या तयारीत आहे. लक्ष्मणानं रामाला सांगून टाकलंय, मीही तुमच्यासोबत वनवासाला येणार आहे. उर्मिला मात्र या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त आहे. ती सुंदर चित्र रेखाटते. राम गादीवर बसलेत, सीतामाई शेजारी बसल्यात, शेजारी लक्ष्मण मागे उभा आहे, तिथेच उर्मिला स्वतः उभी आहे. आणि जाताना उर्मिलेला पत्नीला सांगावं की मी वनवासाला निघालोय, म्हणून लक्ष्मण उर्मिलेकडे भेटायला निघाले. असे दारात उभे आहेत, उर्मिला तिकडे चित्र रेखाटतीये आणि दारातूनच लक्ष्मणानं आवाज दिला, उर्मिले. उर्मिले म्हटल्याबरोबर हातातला तो ब्रश असा त्या कागदावरती फिरवला गेला आणि सगळं चित्र खराब झालं. मागे वळून बघितलं आणि उर्मिला म्हटली, काय हो, किती जोरात ओरडलात, बघा तुम्ही ओरडलात आणि सगळं चित्र खराब झालं. लक्ष्मणानं बघितलं, राम गादीवरती बसले, शेजारी सीतामाई आणि सगळ्यावरती रंग पसरले, चित्र खराब झालं. लक्ष्मण म्हटला, हो उर्मिले, खरंच चित्र खराब झालं. आता राम गादीवरती बसणार नाहीत, सीतामाई तिथे असणार नाहीत, मी तिथे असणार नाही. राम वनवासाला जायला निघालेत आणि मीही त्यांच्यासोबत वनवासाला निघालो. उर्मिलेला विचारलं नाही मी वनवासाला जाऊ का, उर्मिलेला सांगितलंय की मी आता वनवासाला निघालोय. चौदा वर्ष विना तक्रार उर्मिला लक्ष्मणाची वाट पाहत राहिली. काय त्या उर्मिलेचं दुःख? अशी कितीतरी आपल्या पाठीमागे कितीतरी पात्र आहेत आणि आजही तुमच्या माझ्या आजूबाजूला आहेत की जी उपेक्षित आहेत, ज्यांचं दुःख आम्हाला समजून घेता आलेलं नाही. मला वाटतं ते समाज म्हणून, एक पुरुष म्हणून, या समाजातला एक घटक म्हणून किंवा माझी सखी मैत्रीण म्हणून महिलांनी महिलांची तरी दुःख किमान समजून घेतली पाहिजेत आणि एकमेकीच्या सुखदुःखात मनापासून सहभागी झालं पाहिजे. पण हल्ली कुणाला कुणाकडे जायला वेळ नाही, कुणाशी बोलायला वेळ नाही. आठवतंय का चार दिवस कुठं जाऊन, लांब सोडा हो, माहेरी जाऊन दोन दिवस मुक्कामी थांबलेलं तर आठवतंय का? आता त्यालाही वेळ नाही. परवा तर एक जण मला म्हटला, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही. म्हटलं सोडून दे, श्वास घ्यायला वेळ नाही. आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडे मुक्कामी यायची आणि आत्या जर मुक्कामी आली ना, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं. आत्या जर दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना, सगळं घर तिला एसटीला वाट लावायला जायचं. आत्या नुसती एसटीत बसली आणि आत्यानं खिडकीतनं हात केला ना, येते, आत्यानं नुसतं येते म्हणायला उशीर हो, सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती. आता लोक अंत्यविधीला जातात, प्रेत जळत असतं आणि लोक मोबाईलमध्ये खेळत असतात. कधी उरकतोय कुणास ठाऊक म्हणतात. आम्हाला कुणाच्या सुखदुःखात सहभागी व्हायला पण वेळ उरलेला नाही.